ते ह्याचं हां, ते परवाचं ते ऐकलं का?
चला सगळेच. हा
ते आपलं ट्रेकिंगच्या ग्रुपमधला हे होता,
हा
पस्तीसीचाच आसपासचा होता.
हा
म्हणजे ट्रेकिंग वगैरे सगळं त्याचं रेग्युलर चालू असायचं, वॉकिंग वगैरे.
हम्म.
पण अचानक तेच हार्ट अटॅक आणि विदिन ट्वेल्व आवर्स केस गेली.
बापरे. म्हणजे ट्रेकिंग करायचं म्हणजे तब्येत चांगली होती.
हां, म्हणजे तसा फिजिकल फिटनेस ऑलमोस्ट चांगला, म्हणजे काय म्हणतो आपण त्याला, जाणीवपूर्वक मेंटेन केलेला फिजिकल फिटनेस. तेच हां, मग तेच मग चर्चा आमची तीच झाली की एवढं सगळं फिजिकल फिटनेस आहे, सगळं आहे, हा माणूस म्हणजे बाकी काही बाहेरचं खाणं नाही, काही नाही, व्यसन नाही, तरी पण हार्ट अटॅकचं काय रिझन?
पण मग जॉब जॉब काय? हम्म हम्म.
तर मग त्यांच्या त्या फॅमिली मेंबरशी बोलल्यावरती नंतर त्यांना डॉक्टरांनी असं सांगितलं की मग कामाचं त्यांचं कसं होतं शेड्यूल, तिथला स्ट्रेस कसा होता.
हा
तर त्यांनी सांगितलं होतं की गेले तीन चार वर्ष ते प्रचंड स्ट्रेस खाली काम चालायचं.
हा.
म्हणजे तो एन्जॉय पण करायचा, पण ते एक इनेव्हिटेबल असतंच कोणत्याही कामाचं की तुम्ही एखादं टार्गेट समोर ठेवलेलं असतं आणि बाकी सगळं तुमच्या ऑफिसमधलं पॉलिटिक्स म्हणा किंवा काय, ह्याचा तो स्ट्रेस त्याला तो बिल्डअप झाला आणि मग ते बॅलन्स आउट पण नाही झालं, म्हणजे व्यायामाने किंवा ह्याने.
हम्म.
तर मग तेच
ब- हल्ली दहा ते पाच हे कामाचं स्वरूप बदललं आता पूर्णपणे. आता आठ ते सात,
नाही. हा, हो.
आठ ते सात झालंय. आणि टार्गेट्स, कस्टमर, क्लायंट, त्याचे फीडबॅक, ह्याच्यामध्ये सगळे कॉर्पोरेट सेक्टर पूर्णपणे.
हम्म.
ते वाईट नाहीये ते, त्याला ते नाही केलं तर अ, जग चालणार पण नाही.
नाही, पण हे जे आता मध्ये नारायण मूर्ती म्हटले की तुम्ही बहात्तर तास सत्तर तास काम केलं पाहिजे आठवड्याचं किंवा ऐंशी तास काम केलं पाहिजे.
हा हा हा.
पण हे तुम्ही <laughs> जर जिवंत राहणार असाल ते एन्जॉय करायला, त्याची फळं चाखायला, तर उपयोगाचं आहे ना.
हम्म
म्हणजे ते सगळ्यांना ते कसं काय हे होणार.
हम्म. बरोबर. नाही म्हणजे अ, हे बघा, दोन प्रकार आहेत.
हम्म.
एक म्हणजे तुम्ही तुमचं काम आवडीने करताय आणि मग बराच वेळ करताय,
हम्म. हम्म. हम्म.
त्याच्यात तुम्हाला जेवढं काम करताय तेवढा तुम्हाला आनंद मिळतोय.
पण तिथं मग हा हा ती केस झाली.
एक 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 भाग. आणि दुसरा भाग म्हणजे तुम्हाला फोर्स्ड स्वरूपाचं काम बिलकुल आवडत नाही तुम्हाला, पण तुम्हाला चांगला पगार मिळतो आणि तुम्ही ते सगळं अं, नाईलाजाने करताय, चेहऱ्यावरती खोटं स्माईल आणून, आणि त्याच्यात बॉसिंग, त्याच्यात कलिगचे कॉमेंट्स, आणि या सगळ्या ह्याच्यामध्ये तुम्ही संध्याकाळी घरी जाताना घरी जाताना ट्रॅफिकमध्ये अडकताय.
हा. हम्म. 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 हम्म.
आता या सगळ्या प्रोसेसमध्ये तुमचं शरीर थकणार आहे.
हम्म. बरोबर.
म्हणजे एखादा एखादा गायक आहे, तो दिवसात गाणी म्हणतोय, किंवा एखादा लेखक आहे तो पुस्तक लिखाण करतोय, एखादा अ, आवडीचं काम करतोय, काही क्लास घेणारे ते असतात ना, अ, आता हे काही प्रोफेसर आठ आठ बॅच घेतात, ते त्या दिवसभर आनंद येत ना त्याच्यात.
हम्म. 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 हम्म.
तर तो स्ट्रेस मला वाटतं नाहीये. पण हे ब- कॉर्पोरेट सेक्टरमधला जो स्ट्रेस आहे हा मग न आवडणाऱ्या कामाचा स्ट्रेसचा जरा जास्त आहे, कारण माणूस ऍक्टिव्ह असला पाहिजे ना.
हम्म. हो.
रॅट्रेस त्याला जे नाव आहे.
नाही, पण मग समजा एखादं आवडीची गोष्ट पण करतोय, पण मग हेल्थकडेही दुर्लक्षच केलंय पूर्ण, तर त्या केस ते पण नाही ना बरोबर तसं.
हा नाही, हेल्थकडे दुर्लक्ष करून चालणार नाही. आणि अति तेथे माती, त्याच्यामुळं समजा एखादा बारा तास ट्रक चालवतोय तर ते त्याला कुठेतरी शारीरिक व्याधी होणारच आहेत.
हम्म. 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 हम्म.
त्याला भले मानसिक व्याधी होणार नाही पण शारीरिक व्याधी होतील.
हम्म. हो.
आता मी समजा म्हटलं की गाणं एखाद्याला आवडतं असा गायक जर आठ तास गाणी म्हणलं तर त्याचं स्वरपट्टी गेली.
गेली, बरोबर.
हा, म्हणजे मानसिकदृष्ट्या आनंदी.
हा. पण आता ह्याला काय म्हणजे आता असं समजा टप्पे आखून द्यायचे म्हटलं, आता तुम्ही समजा तुमच्या प्राईम पिरियडमध्ये समजा तुमचं झालंय ग्रॅज्युएशन झालं बाबा बावीस तेवीसला, तुम्ही पहिले पहिला जॉब समजा तेवीस चोवीसच्या दरम्यान मिळाला, तर मग असे टप्पे करता येऊ शकतात की ते पहिली पाच वर्ष मग तुम्ही ठीक आहे काय तुम्हाला अं, अनुभव मिळवायचा आहे, काम करायचं आहे, struggle struggle in the sense की अं, त्या जॉबमध्ये तुम्हाला सेटल व्हायचं आहे, तिथे तुम्हाला प्रगती करायची आहे, मग तुम्ही काही तासांकडे बघू नका जोपर्यंत तुम्ही स- समजा एकटे आहे, तुमच्यावर काही जबाबदारी नाही आहे, तर ती जी काही तीन चार वर्ष आहेत ती तुम्ही वापरून घ्या पूर्णपणे.
हा हा बरोबर. हा,
अं, त्यात म्हणजे हा, म्हणजे ते काम असं शिकून घ्या की मग नंतर तुम्हाला ते कामा काम म्हणजे तुमचा हातखंडा होईल आणि तुम्हाला ते कामाचा स्ट्रेस हा फॅक्टर राहणार नाही.
वेड लागल्यासारखं काम करा. हा. हम्म.
मग तुम्हाला फक्त मग तुमचं पुढे काय जम्प मारायच्यात, कशाचं क- कुठून कुठं जायचंय त्याचंच तुम्हाला फक्त आडाखे बांधणं हे शिल्लक राहू शकतं.
हम्म.
तर असं केलं तर कारण तुमची बॉडी तेव्हा फार काय म्हणता येईल फ्लेक्झिबल असते किंवा तुम्ही स्ट्रेस घेऊ शकता सगळा तो.
चाळीस, हा म्हणजे चाळीशीच्या आसपास तुम्ही स्थिर स्थावर व्हायला पाहिजेत. म्हणजे जे आहात ते स्थिर स्थावर मानलं पाहिजे, जे आहात ते.
हा. हो हो हो.
आणि त्याच्या पुढं जो ताण घेताय, जो ताण तुम्हाला अं, म्हणजे कुठेही असं विश्रांती नाही येत.
हम्म. हम्म.
हे बघा, सतत चढण जर असेल आणि एक पठारावस्था येत नसेल तर ते चुकीचं आहे.
हम्म. हो. हा, म्हणजे आता पूर्वी म्हणजे आपली जनरेशन किंवा आपल्या आई वडिलांची जी जनरेशन होती, तर त्यांच्याकडे म्हणजे त्यांचीही स्वप्न होती की बाबा आपलं स्वतःचं चांगलं घर असावं, हे असावं, ते असावं, पण त्याची अशी अं, घाई नव्हती, वाईल्ड हे नव्हती आणि <laughs> हा.
आणि वाईल्ड इच्छा नव्हती. वाईल्ड माझे शहराच्या चारी बाजूला फ्लॅट्स असले पाहिजेत आणि मी ई एम I भरतच मरणार, <laughs> हे चुकीचं आहे.
हम्म. <laughs> नाही.
म्हणजे आता या रॅट्रेसमध्ये आता कॉर्पोरेट सेक्टरला दोष देऊन चालणार नाही. तुमचे महत्वाकांक्षा किती आहेत, किती आहेत?
हम्म. किती येते, किती येते. म्हणजे आता ते आ- आजकाल ते नवीन फॅड आलंय बघा, ते फायरचं, F I R E, financial independence मिळवा आणि अर्ली रिटायरमेंट घ्या.
हा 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 हा
पण ते अर्ली रिटायरमेंट घेऊन करायचं काय पुढची? म्हणजे समजा तुम्ही अर्ली रिटायरमेंटची तुमची कन्सेप्ट चाळीस आणि पंचेचाळीसची असेल, तर तुम्ही उरलेल्या आयुष्यात करणार काय?
हा हा हा
म्हणजे लोकांना जोपर्यंत ते बांधलेलं असतं दावणीला, तेव्हा ते द- दावणी तो तोडून मला फ्री व्हायचं एवढंच माहीत असतं. पण ते फ्री तुम्ही दोन दिवस मोकाट फिराल, कुठे काय तुमचे जे काय सुप्त इच्छा पूर्ण कराल, तिसऱ्या दिवशी तुम्हाला प्रश्न पडेल की माझ्यासमोर आता हे चोवीस तास पडले, त्या चोवीस तासाचं मी काय करू?
हम्म.
मुळात कसं झालं की पैसा केंद्रित सगळं सिस्टीम झाली ना, ती कशी अडचण आहे सांगतो.
हम्म. हम्म.
आता समजा माझं स्वतःचं घर आहे, मला एकच मुलगा आहे, हां, किंवा एक मुलगी आणि एक मुलगा आहे.
हम्म. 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 हा.
या केसमध्ये माझा जर एक चांगला फ्लॅट असेल किंवा घर असेल तर आता मी तो विषय सोडून द्यायला पाहिजे ना, कारण मी अजून काही वर्ष जगणार आहे, त्यानंतर ते घर त्याचं आहे.
हम्म. बरोबर.
उद्या भविष्यात तो अमेरिकेत जाईल, जर्मनीत जाईल. मी जर आत मी असं रोज अनेक लोक पाहतोय रोज, कारण माझे रोज हे शाळा कॉलेजला व्याख्यान असतात, हे खास करून शिक्षक लोकांचे पण असे रिॲक्शन असतात की काय, दोघं नवरा बायको कामाला, दोघांना दीड लाख पावणे दोन लाख पगार, दोघांच्या पेन्शनची व्यवस्था, असं असताना तीन फ्लॅट आणि अजून ई एम आय साठी अजून काहीतरी कुठं बंगला बा, आणि या सगळ्या परिस्थितीत एक मुलगा अमेरिकेत, एक जर्मनीत.
माहीत. हम्म, हम्म. हो. हम्म. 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 हम्म.
म्हणजे हे तू वाय ठीक आहे, स्टॅबिलिटी स्टॅबिलिटीच्या नावाखाली किती स्टॅबिलिटी,
किती? हा, मग त्याचं एक गणित आणि हे आखून घेतलं पाहिजे की प्रॉपर्टी करायची ठीक आहे, प्रत्येकाचं हे असतं, पण तुम्ही म्हणजे अं, त्याच्या नावाखाली एवढं तुम्ही स्वतःला बांधून नका घेऊ.
आणि तो जो पगार जो येतोय, जो बलाढ्य पगार आहे, त्या पगारात हे समाधान नाही आहेत.
हो हो.
त्याचं कारण त्यांनी खर्चाच्या सगळ्या वाटा आखून ठेवल्यात आणि म्हणून मग त्यांना ते प्रेशर राहतं.
हम्म. हम्म, बरोबर आहे.
तसं सर्वसामान्य माणूस जो आहे ना तो बऱ्यापैकी सुखी असतो, ज्याला कर्ज नाही आणि ज्याचं खाऊन पिऊन सुखी, ज्याला म्हणतो घर पण आहे स्वतःचं.
सुखी असतो, बरोबर आहे. हो. सुखी आहे.
आणि आता हे बघा, साधी का नाही, एक छोटी फोर व्हीलर आहे किंवा एक टू व्हीलर आहे, याच्यावर भागतं सगळ्यांचं.
हम्म. बरोबर आहे.
किराणा मालाचा खर्च चार लोकांचा दहा बारा हजाराच्या वरती जाऊच शकत.
नाही जाऊ शकत.
अन्य सगळे खर्च धरले तर पन्नास हजार रुपये सगळं बजेट.
हम्म. हम्म.
आता याचा ह्याचा पगार दोन, तिचा पगार दीड, साडेतीन, आणि हे दोघंही घरात नाहीत.
हम्म. हम्म. हम्म.
सोफे आणलेत, ते सोफ्यावर बसायला त्यांना वेळ नाही.
हम्म. त्याच्यावर बसायला वेळ नाहीये.
आणि म्हणून मग हे सगळं जे गणित बिघडतं, मला वाटतं एक ते कारण आहे. आता हे काही जण म्हणतील ह्याच्यामध्ये कसं ते करेक्ट आहे असेल, पण मग असे जे विकेट पडतात ना, ते विकेट ह्याच्यातून पडतात.
हम्म. हम्म. हो हो. पडतं ते. हा, म्हणजे ब- गरज नसलेला स्ट्रेस तुम्ही अ, हे केला. म्हणजे जर तोच माणूस बाबा एका फ्लॅटमध्ये समाधानी आहे, एक गाडी आहे चांगली कुठे जायला फिरायला, आणि बाकी उरलेलं भले ते सेव्हिंगला पडलंय, तुम्ही काय शेअर मार्केटमध्ये म्युच्युअल फंडमध्ये टाकलेत, पण डोक्याला कटकट नाही, पण डोक्याला कटकट नाही ना ती.
हा हा हा. बऱ्याच लोकांचे तुम्ही पाहिलं असेल की गेल्या दहा वर्षामध्ये ज्यांनी फ्लॅट्समध्ये पैसे गुंतवले ते लोक निगेटिव्ह मध्ये गेले.
निगेटिव्ह म्हणजे आता ते रेंटल इन्कम म्हणावं तसं मिळत नाहीये.
<laughs> त्यांना तो मिळत नाही, त्यांना मेंटेनन्सचा खर्च आहे, ई एम I भरून बसले.
आणि अ, आणि आयुष्याची ती वर्ष गेली ना ती कुतरओढ करण्यात, ती काय पाच दहा वर्ष बचत करत.
हा, म्हणजे पन्नास लाखाचा फ्लॅट यांनी ऐंशी लाखात घेतला तसं म्हणलं तर.
हा.
आणि त्या काळात जे लोक तीन टाइम खाऊन पिऊन सुखी होते ना, ते आजही सुखी आहेत.
हम्म.
बरं, हा जो ऍडिशनल फ्लॅट आहे ना किंवा जो ब्लॉक आहे ना, तो खरंच पुढची जनरेशन वापरणार आहे का हो?
हो. हम्म. बरोबर.
म्हणजे जर तुमची मुलं आणि आत्ता जे अमेरिकेत किंवा जर्मनी जात आहेत किंवा ऑस्ट्रेलिया जात आहेत, त्यांना आता मी संपर्क येतो युवकांशी म्हणून, ते परत येण्याच्या मानसिकतेच नाहीये.
नाही येते.
मग हे जे प्रॉपर्टी जे असे पडून आहेत ना, हे कुणाच्याच माहिती का, जे <laughs> विनाकारण दमले, पळून पळून दमले, जे कधी त्यांनी मध्ये थांबून विश्राम विसावा पण घेतला नाही, छंद जोपासले नाहीत.
हम्म. <laughs> हो. नाही घेतलं.
आता तुम्ही जर छंद जोपासला तर अटॅक येणार नाही तुम्हाला.
बरोबर आहे. मी एक मध्ये एक अं, रिक्षातनं येत होतो, तर त्या रिक्षावाले काका जरा म्हणजे गप्पा मारणारे होते. तर मग असाच विषय निघाला की अं, मा- माझी मुलं अं, आत्ता शिकतायत असं तसं. म्हटलं तुम्ही साधारण किती होतं इन्कम तुमचं दिवसाचं आणि कसं तुम्ही म्हणजे असं फायनान्शियल प्लॅनिंग हा प्रकार कसा असतो तुमच्याकडे? तर त्यांनी एक खूप भारी गोष्ट सांगितली. ते म्हणे मी घरी असे पाच वेगवेगळे डबे केलेत, म्हणजे पिगी बँक टाईप.
हा हा
एक डबा मुलांच्या शिक्षणासाठीचा पिगी बँक, एक घर खर्चाचा, एक समजा अशी काहीतरी गोष्ट वर्षातनं एकदा घ्यायची असते घरातलं किचनमध्ये लागणार किंवा काही, नंतर कपडे लत्ते म- आणि मुलांचं अं, ह्याचा हेल्थ रिलेटेड काय असेल तर.
हा हम्म हम्म
तो म्हणे मी कि कमाई कितीही हो, प्रत्येक डब्यात संध्याकाळी घरी आलो की शंभर शंभर रुपये मी टाकून ठेवतो.
पाच समान समान. अच्छा,
तो म्हटलं हे माझं ठरलेलं आहे. म्हणजे ते त्या- हा, त्यांना हातच लावायचं नाही जोपर्यंत त्याचं ते जे काय ज्या कारणासाठी ते जमा झालंय ते ज- हे होत नाही.
त्यांना हात पसरायला लागणार नाही कोणापुढे.
त्यामुळे तो म्हटलं माझं ते एकदम सोपं गणित आहे. ते म्हणजे माझं दिवसाच्या बारा वाजता पाचशेचा कमाई झाली तर मी अं, दुप्पट उत्साहाने काम करतो पुढचं, कारण माझं आजचं सगळं फायनान्शियल प्लॅनिंग झालंय. तर म्हणजे असं शॉर्ट टर्म गोल त्याने ठेवून तो म्हटलं मी लॉंग टर्मचं प्लॅनिंग केलं.
बरोबर.
हम्म.
आता बघा, म्हणजे तुम्ही जर म्हटलात की मला एवढे पैसे कमायचे म्हणून मला एवढं पळायचंय, एक.
हा. हम्म.
दुसरं काय म्हटलं मला एवढा आनंद मिळवायचा म्हणून मला पळायचंय.
पळायचं, हो हो.
तर आता ह्याच्यात पळणारे दोन्ही आहेत आणि ह्या पळण्यातून विकेट काढणार पडणार कुणाची, ज्या-, ज्याला फक्त पैसा पैसा करतो.
हम्म. हम्म, हम्म.
आणि म्हणून हे लोक भले ट्रेकिंगला जाऊ देत ना तर व्यायाम करू देत, जिम करू देत. माझ्या कित्येक ओळखीचे लोक आहेत जे, अ, सकाळी लवकर उठून जिम करणारे, ते अँजिओप्लास्टी आणि अँजिओग्राफीच्या आहारी गेले.
अरे हो.
तुम्ही जर हे पाहिलं की तुम्ही आनंद किती आहे आणि रॅट रेस म्हणजे काय, आता कंपनी तर तुम्हाला पळवणारच आहे ना.
हम्म. बरोबर.
एक्सप्रेसवेच्या त्या मधल्या रस्त्यावरून तुम्ही चाललाय की तुम्हाला फक्त ओव्हरटेक करत पुढे जायचंय.
बरोबर. नाही आणि अ, आता हे करो आता हे करोनाच्या त्या काळामध्ये शेअर मार्केटबद्दलचा अवेअरनेस प्रचंड वाढला आणि शेअर मार्केटनी एक जे काय रोजी पिक्चरच दाखवले आतापर्यंत, म्हणजे गेले चार वर्षात, म्हणजे जे त्यातले व्हेटरन किंवा जुने खेळाडू आहेत ते त्यांचं काय म्हणणं असतं की हे हे जे नवीन एंट्री झालेली आहे लोकांची, जे यंग लोक आहेत किंवा अं, ज्यांनी आपला पैसा शेअर मार्केटमध्ये फार चांगले रिटर्न मिळतात म्हणून गुंतवलाय, तर त्यांनी अजून मंदी हा प्रकार पाहिलेला नाहीये.
हं. हा, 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 हा. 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 ओके.
तर तो मंदी हा प्रकार म्हणे तो असा तीन तीन चार चार वर्ष चालतो आणि तिथं मग तुमचं फार सगळे पेशन्स टेस्ट होतात सगळे.
अच्छा, अच्छा.
तर अ, ते म्हणजे हेच ते जे फॅड मगाशी म्हटलं ना, फायरचं फॅड म्हणा किंवा अतिरिक्त इन्कमसाठी शेअर मार्केटवरती प्रमाणापेक्षा जास्त डिपेंडन्स, तर ह्या गोष्टी तशा धोकादायक आहेत.
धोकादायक आहेत त्या ह्या गोष्टी.
तो म्हणजे एक झटका माणसाला म्हणजे होत्याचं नव्हतं करून टाकू शकतो तो.
आणि ट्रेंड येतात लोकांमध्ये, समाजामध्ये, की फ्लॅट घेण्याचा ट्रेंड आला, आता शेअर शेअर मार्केटचा आला, मध्ये म्युच्युअलचा, म्हणजे तो आता S I P.
हो हो आता आता तसं शेअर मार्केटचा ट्रेंड आहे. हो, एस I P करा, एस I P करा.
हा, आणि प्रत्येक आता सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे की तुम्ही दिवसाचा स्वतःसाठी वेळ देताय का?
देताय का, बरोबर आहे.
आता हे काय होतंय, कंपन्यांमधली लोक आहेत ना, एक तर मी काय म्हणलं की सकाळी आठ वाजता, आठच्या आधी घर सोडतायत आणि सगळी ट्रॅफिक उरकून ते जेवायला ताटावरती बसतात आणि त्या जेवायला ताटावर बसताना साईडला मोबाईल आहे, म्हणजे फॅमिलीतल्या लोकांशी गप्पा नाहीत, संवाद नाही, स्वतःशी संवाद नाही.
हम्म. हो. हम्म. हो. हम्म. बरोबर.
आणि मग काय होतंय की हे जे प्रेशर आहे, आता तिथं आल्यानंतर सुद्धा काही लोक सर्व्हिस सेक्टरमध्ये काम करणार आहेत, त्यांना तिथेही फोन येत आहेत, तुला तो फोन कॅन्सल करू शकत नाही.
हो. बरोबर आहे.
आता समजा माझी गाडी बंद पडली, ब्रेकडाऊन झाली, म्हणून मी ज्याला फोन करतोय तो समजा सुझुकी कंपनीतला आहे, तर त्याला तो फोन त्याने उचलला नाही तर मी म्हणणार यार काय कस्टमर सर्व्हिस काय, कस्ट कंपनी म्हणणार की तुला त्यासाठीच कामाला ठेवलाय.
नाहीच आहे, बरोबर. तर त्याचं का? हम्म हम्म हम्म. हो. हम्म. हो.
याचा याचा अर्थ हा सलाईन जरी लावली तरी याला ते काही उत्तर द्यावे लागणार आहेत.
सर्व्हिस सेक्टरचा फार मोठा ड्रॉबॅक आहे हा. सर्व्हिस सेक्टर डिपेंडंट इकॉनॉमीचा ड्रॉबॅक आहे.
हा
आणि लोकांचं एक कसं आहे की आता मग आम्ही काम करतो पाच दिवस खूप, मग आम्ही शनिवार रविवारी आम्हाला फिरायलाच जायचं आहे, म्हणजे घरातल्यांची डिमांड असते किंवा त्या माणसालाही वाटतं, पण मग तो स्वतःसाठीचा वेळ असा राहत नाही ना त्याच्या हातात काही.
हा अहो त्याचा सगळा वेळ आहे ना, ऐंशी टक्के वेळ त्या ट्रॅफिकमध्ये जातो. तुम्ही पुण्यात राहत असाल तर एक तर तो खेडशिवापूरला अडकतो, नाही तर वाघोलीत अडकतो <laughs> आणि सगळीकडे वेटिंग आहे.
हा. <laughs> म्हणजे लोकांनी शांतपणे स्थिर बसणं, एखाद दिवशी घरी काढणं.
किंवा रोज मेडिटेशन रोज केलं पाहिजे.
<laughs> हा, नाही ते तर केलंच पाहिजे, पण सुट्टी जी आ- हक्काची आहे ती पण तुम्ही अशी बिझी करून टाकता नाही मग.
हा, आणि काय करता, हॉटेलचं खाता, <laughs> तुम्ही तब्येत घालवता.
आ- हा, हो हो हो. हो. आणि ते तुम्ही जर असे एका ठिकाणी शांत चार तास बसले नाही तर तुम्हाला कळणारच नाही काय चुकतंय आणि काय हे. मग तुम्ही जे जग तुमच्या समोर जे काही प्रोजेक्ट करतंय त्याच्यातच तुम्ही वाहत जाता.
बरं, आता हे हार्ट आणि याच्या रिलेटेड समजा आपण म्हणूयात की हे किती लोक भाकरी खातात, लोक भाकरी खातात, किती लोक व्यायाम करतायत, किती लोक एसीच्या ऐवजी दुसऱ्या मोकळ्या हवेत आहेत.
नाही नाही. हम्म. नाही. <laughs> हम्म.
आणि जर असं नसेल तर तुम्ही बरं घरामध्ये काय पूर्वी जे एकत्र कुटुंब असायचं त्याच्यामध्ये कोणीतरी खवळायचं, कोणीतरी टोमणा मारायचं, काय त्या ह्याच्या सायकोलॉजिकल तो टफ व्हायचा.
हो. बरोबर. हो हो हो.
आता फक्त एकाच ऐकून घेतो तुमच्या बॉसचं, बाकी घरामध्ये जर भांडणं झाली तर तो तोंडातोडीची भाषा करतो.
हम्म, बस बरोबर आहे. नाहीच, कोणीच माघार घेत नाही. हो.
हा, म्हणजे याचा अर्थ तो
हम्म
तो जो व्यक्ती आता तो व्यक्ती नाही राहिला, आता तो he is a, जसं आपण म्हणतो की you are data, you are client, तसं यू आर प्रोव्हायडर.
हम्म. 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 बरोबर. बरोबर.
आणि तसं ती प्रोव्हायडर म्हणून त्याला काम करायचं. घरातली महिला जशी बारक्या पोरांचं हे कर, लहान मुलांचं सगळ्यांचं डबे तयार कर, ती दिवसभर बिझी असते, तशी हे सर्व्हिस कंपन्यांमधली जी लोकं आहेत ना, ही फक्त आणि फक्त सिस्टीम्सला ट्वेंटी फोर बाय सेवन बांधलेली आहेत, म्हणून ते गडबड.
हम्म. हो हो. हम्म. बरोबर आहे. हम्म.
तू ट्रेकिंगला जा नाही तर जिमला जा.
हम्म. <laughs> नाही, मग आता ह्याला काय सोल्युशन लोकांनी काय म्हणजे म्हणजे आता काहींच्या हातात असतं की बाबा मी कोणता प्रोजेक्ट घ्यायचा किंवा काय करायचं, ती त्यांना लाईक काय म्हणते लक्झरी असू शकते की मी माझ्या लाईफचा पेस ठरवू शकलो पाहिजे.
त्यामुळे हा हा
म्हणजे जे एखाद्याचं समजा नवीनच करिअर चालू झालं असेल तर तो नाही काही त्याला चॉईस नसतो, त्याला बाबा शिकायचं पण असतं, जे काय काम येते तिथे तो जर चोखंदळपणा करायला लागला तर मग त्याला हाकलून पण देतील.
हा
पण जेव्हा तुम्हाला शक्य आहे तर तिथे तुम्ही मग सगळा सारासार विचार करून काय जे तुमचा पाच दहा वर्षाचा जो गोल आहे तो फार ओव्हरली अग्रेसिव्ह, हा खूपच अग्रेसिव्ह.
एकदम अम्बिशियस, म्हणजे म्हणजे मला डॉ मला डॉक्टर कलाम व्हायचंय, मला सुनीता विल्यम्स व्हायचंय, हे जे काही चालू झालंय ना हा घोळ झालाय सगळा.
हा <laughs> हा हा.
मला सचिन तेंडुलकरच व्हायचंय.
हम्म.
तुम्ही मध्ये असू शकता ना कुठेतरी, त्रिकोणाच्या मध्ये थांबा.
हो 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 हो.
सगळ्यांना टोकावर जायचंय आणि म्हणून टोकावरून टकमक टोकावरून खाली पडतात.
बरोबर आहे. हा, तुम्ही सकाळी उठल्यानंतर तुमचा मूड कसा आहे तो जर म्हणजे महिन्यातनं पंचवीस दिवस तो जर टेन्शनचाच माहोल असेल आणि तो मूड तुमचा उठल्या उठल्या तुम्हाला टेन्शनच येत असेल उठल्यानंतर की मला कसा दिवस जायचा आणि मला काय काय काम आहे तर मी किती बिझी आहे आणि असं आणि तसं, तर ते कुठेतरी चुकतंय हे तुमचं पहिले इंडिकेशन आहे त्यात.
बरं, आता मी फक्त या ठिकाणी असं म्हणेल की जास्त वय असलेले काम करणारे मी दोन माणसं उल्लेख करतो.
हम्म, हम्म,
त्यातलं एका व्यक्तीचं राजकीय व्यक्ती असल्यामुळे नाव घेत नाही आणि दुसऱ्या व्यक्ती अमिताभ बच्चन.
हम्म, हम्म,
मला पूर्ण खात्री आहे की दोन्ही माणसं त्यांच्या कामांमध्ये एन्जॉय करतात.
हम्म, बरोबर.
मला अशी शक्यता वाटते की ही माणसं रेग्युलर व्यायाम करणारी नाहीत.
हम्म. नाही, हो हो, बरोबर आहे.
म्हणजे म्हणजे मला असं वाटतं की आम्ही हा रेग्युलर म्हणजे ते जे काही आपण म्हणतो ना की हा चला घ्या सूर्यनमस्कार, चला एवढे रनिंग करा, मला वाटत नाही की अमिताभ बच्चन तो जागरूक असेल, हेल्थ कॉन्शियस असेल, पण असं काही सिस्टमॅटिक व्यायाम करणार ॲक्च्युली तो आहे ना, किंवा मी जे अजून दुसरे काही उदाहरणं म्हणतोय, ही माणसं आहेत ना काम करण्याच्या हेल्दी पद्धतींमुळे जगली पद्धतींमुळे जगलेली आहेत असं मला वाटतंय.
हा, नाही पाहिल्यावर त्यांच्याकडे वाटतं ते की म्हणजे हम्म, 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 बरोबर.
उदाहरणार्थ ज्या गावाकडच्या ज्या म्हाताऱ्या आहेत ना त्यांना अटॅक येत नाही.
हम्म, हम्म.
हा, गावाकडच्या म्हाताऱ्या मी शब्द यासाठी वापरला की त्या पंच्याऐंशी वर्षापर्यंत काम करतात, बरोबर आहे.
करतात त्या. हो हो हो.
बरं बरं म्हणजे वर्क आवर जास्त आहेत म्हणून त्या कुठं मरतायत?
काही त्या स्वस्त अशा बसलेल्या कधी दिसणार नाही जास्त. हम्म.
त्याचं कारण त्यांना त्यांची कामं काय आहेत? नातवंडांना सांभाळणं, गाया म्हशींचे शेण काढणं, शेतातनं शेंगा तोडून आणणं.
हा. हम्म, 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 बरोबर आहे.
सो काइंड ऑफ वर्क हा खूप महत्वाचा भाग आहे. काइंड ऑफ वर्क
नाही, इवन ते अं, जो आपला लडाख किंवा नॉर्थ ईस्ट वगैरे एरिया आहे तिथे पण अं, तेच कल्चर आहे.
हा,
म्हणजे म्हातारा माणूस अं, म्हणजे आपल्याकडे कसं आपण म्हणतो तुम्ही हा झालं वय आता घरात बसा कशाला हे करता, तिकडे ते म्हणजे कंपल्सरी बरोबर सगळ्यांच्या आधी <laughs> बाहेर पडणार, शेतातली कामं करणार, दुपारी येणार, जेवणार, थोडी विश्रांती घेणार, परत बाहेर जाणार. आणि पंच्याऐंशी ऐंशी ह्या वयाच्या स्त्रिया शेतात काम करतात तिथे.
याचं कारण हे आनंदी लोक आनंदी पद्धतीने त्यांना क्लॅरिटी आहे की मला हे काम आनंदासाठी करतोय.
हो हो,
उलट यांचं काम थांबलं तर हे लोक आजारी पडतील आणि म्हणून काम जास्त आहे म्हणून हे लोक आजारी पडत नाहीत.
बरोबर.
I T कंपन्यामधले किंवा मॅनेजमेंटचे, या लोकांना न आवडणारं काम जास्त वेळ करायचंय असं आहे ते.
हा. हम्म, बरोबर आहे. <laughs>
ते त्या सो मला असं वाटतं की रॅट रेस टाळली पाहिजे. दुसऱ्या बाजूला मला खूप पैसा कमवायचा आहे, माझ्याकडे आता हॅशबॅकच कार आहे, आता मला सिदान घ्यायची आहे, आता मला मोठी फॉर्च्युनर घ्यायची, या गडबडीमध्ये सुद्धा राहू नये माणसाने, कारण स्ट्रेस येतो.
हम्म. हम्म. स्ट्रेस येतो ना. आणि जर गरज नसेल तुमच्या तसं काय कामाचं स्वरूप लाईफस्टाईलला ते मॅच होणार नसेल तर अशी स्वप्न ठेवण्यातही पॉईंट नाही. तुम्हाला point A to point B comfortably जाता येईल आणि जिचं तुम्हाला हप्त्याचं टेन्शन येणार नाही त्या गोष्टी तुम्ही हे केलं पाहिजे.
आता आपण राजकारणावर जाऊ.
हम्म.
चाळीस वर्षापूर्वी किती लोकांना वाटायचं मला आमदार व्हावं?
हो, नगण्य म्हणजे हाताच्या बोटा तालुक्यात एक दोन लोक असायची.
हा, त्यांना वाटायचं आमदार व्हावं.
<laughs>
आता गावातल्या साधारणतः दहा लोकांना वाटतं मला आमदार व्हायचं.
आमदार व्हायचंय.
हा, मग मला तुम्ही सांगा, हे ही जी मोठी स्वप्न घेऊन वावरतायत लोक, मोठे वाढदिवसाचे फ्लेक्स लावतायत, बॅनर, तुझे फॉर्च्युनर घेतात, लग्नात खर्च करतायत, हे स्ट्रेस नाही का?
हम्म. हम्म. आहे ना, आहे ना. हा, म्हणजे ते जर तो ॲज अ इन्व्हेस्टमेंट म्हणून करत असेल आणि त्यातनं हाताला काही नाही लागलं तर ते फ्रस्ट्रेशनच येणार त्याला.
हा, मग आणि प्रत्येक जण म्हणतोय माझी स्वतःची कंपनी असली पाहिजे, मी पण आनंद देशपांडे पर्सिस्टंट, हा, आणि काम करतोय कुठेतरी ज्युनियर लेवलला.
हम्म. <laughs> हम्म.
आणि मग हा प्रे प्रेशरचा पार्ट आहे हा. बरं, पूर्वी असं होतं की घरात गेल्यानंतर ऐकून घेणारी बायको होती त्याला.
हम्म. हो.
आता जर ती बायको पण त्याच्यापेक्षा मोठ्या पोस्टला काम करते तर ती म्हणाल की माझं माझं करिअर, तू तुझं करिअर.
हम्म हम्म हम्म.
त्यामुळे जे घरातला जो एक मध्यमवर्गीय जो कनेक्ट तुटलाय आणि आपण आता एकदम पॉलिश्डमध्ये राहतोय, म्हणजे प्रत्येकजण मशीन जर झाला असेल, एकत्र कुटुंबामध्ये ह्या अडचणी शक्यतो येत नाहीत.
हो. हम्म हम्म. हम्म.
लोक एकमेकांशी संवाद करतात.
हम्म.
हा, म्हणतात की या वेळात तुम्ही व्हिडिओ अपलोड करा, तुम्हाला जास्त व्ह्युअर्स मिळतील.
हा ते आणि हम्म.
याचा अर्थ त्या काळामध्ये खरं तर गुजगोष्टी व्हायला पाहिजे.
व्हायला पाहिजे, बरोबर आहे.
ह्या गुजगोष्टी होत नसतील तर मग लोक प्रेशर खाली असतात.
हम्म. हम्म.
बऱ्याच वेळा ढेरपोटी माणसांना अटॅक येत नाही, त्याचं कारण ती घरामध्ये सुखी असतात.
नाही येत, नाही येत, बरोबर. हो हो हो.
<laughs> कधी कधी असं होतं, मी आत्ता ऐकलेले जे पाच पन्नास लोक आहेत सगळे हडकुळे आणि काटकुळे होते,
<laughs> हो हो हो. हा, म्हणजे ज्यांना आपण काय म्हणतो त्या यादीत टाकू शकत नाही असे लोक होते, बरोबर.
<laughs> यादीत टाकू शकत नाही असे लोक होते. त्यामुळे हे आता तुम्ही जे उदाहरण ऐकलं किंवा असं काय त्यांचं काय कारण आपलं माहित नाही, डॉक्टर्स वेगळे कारण सांगतील.
हम्म. हम्म. नाही, हेच म्हणजे स्ट्रेस, काम, वर्क रिलेटेड स्ट्रेस जास्त झाला आणि तो मॅनेज करता आला नाही त्यांना.
येस, त्याच्यामुळे मला असं वाटतं रॅट्रेस पण नको मॅनेज.
म्हणजे ते मॅनेज करायचे पण सोप्या सोप्या टेक्निक असतात. म्हणजे तुम्ही काहीतरी बाबा भले काही नसेल तुमच्याकडे आता, म्हणजे एखाद्याला विचारलं काय तुझी हॉबी, नाही मला नाहीच आहे काही हॉबी, पण जर कामाच्या रिलेटेड स्ट्रेस येत असेल तर तुम्ही हॉबी क्रिएट करू शकता ना काहीतरी.
हा, हॉबी क्रिएट करा, तुम्ही रसिक राहा ना, शनिवार रविवार नाटकं बघायला जा.
हा.
हा, तुम्ही जर प्रेक्षागृह आता ती मोकळी पडलीत, हा तेच
हो हो हो. नाही, तो तर म्हणजे आपलं मराठी कल्चरचं केवढं एक काय म्हणता येईल ते क- अं, सुवर्णपान आहे नाटक म्हणजे.
म्हणजे हे बघा माणसं कशी आहेत.
म्हणजे ती जी कन्सेप्ट आहे ना की विकेंडला मला फिरायलाच जायचंय, मग ते त्यातले तू ज- दहा तास <laughs> ट्रॅफिकमध्ये हे करणार, त्या रेझॉर्टला अव्वाच्या सव्वा भाडं भरणार, तिथलं खाणं पण अव्वाच्या सव्वा किमतीने खाणार आणि दमून परत घरी येणार आणि सोमवारी तुला <laughs> हो हो.
हा दमून घरी येणार आणि रात्री दीड वाजता घरी झोपणार. हा, आणि मग सोमवारी सकाळी उठताना परत बोंबलणार तो.
नाही, महिन्यातनं तुम्ही एक विकेंड असा बाहेर हे करा, बाकीचे तीन विकेंड तुम्ही तुमचं फॅमिलीचं बॉन्डिंग म्हणा किंवा तुमचं काय त्याचे फॅमिली रिलेटेड इश्यू असतील तर ते घरी थांबले तुम्ही तर ते लक्षात येतील.
हा, आणि कसं होतं, काही लोक शेतात जातात, बागेत जातात, तिथं त्यांचा बराच वेळ आहे ना ते फोटो काढण्यातच जातो.
हो.
म्हणजे परत त्याच्या फुलाला हातच लावत नाही तो.
नाही नाही, ते तर म्हणजे <laughs>
हा, तो कसा लावतो हात की कसं येते, म्हणजे चित्र कसं येते. त्यामुळे हे सगळे आता बरं हे कुणाला दोष देत नाही आपण, हे सगळेजण आपण सगळेजण एकाच त्या नावेतले लोक आहोत.
हो.
आपण छंद जोपासले पाहिजेत.
नाही पण मग एक आपण समजा एखादी गो- तुला एखादी नवीन कोरी वही आणून दिली आणि तुला सांगितलं की बाबा हा एक पर्टिक्युलर टास्क दिला की बाबा हा तू एक पन्नास ओळी लिहायच्यात, पन्नास ओळी तुला काय निबंध टाईप लिहायच्यात, तर तू पन्नास ओळी लिहिणार आणि ते थांबणार ना तिथे, बाकी वही शिल्लक राहील.
हा हा
फोटोच्या बाबतीत लोकांना ते लक्षात येत नाही की म्हणजे किती फोटो <laughs> काढायचे एका माणसाचे. हा, म्हणजे ती त्याच्याशी कम्पेअर केलं समजा की तुम्हाला ते प्रत्येक पानासाठी पन्नास रुपये द्यायला लागणार आहेत किंवा फोटोसाठी, तर तुम्ही काढणार आहे का तेवढे फोटो?
नाही काढणार. त्यामुळं जिथं आपण मन रिझवतोय तिथं सुद्धा दमतोय आपण, तिथे सुद्धा दम तिथे सुद्धा दमतोय.
दमतोय तिथे, तसंच तेच तिथे तसंच तेच म्हणजे ते काढलेले फोटो परत बघा, त्यातनं मग ते सगळं काय कोणता फिल्टर लावाय, म्हणजे
आणि आणि तो लावल्यानंतर स्टेटस ठेवल्यानंतर जर कुणी बघितलं नाही आणि लाईक मारलं नाही, परत स्ट्रेस घ्या.
<laughs> त्याचा अजून वेगळा वेगळा ताण तो तयार होतो.
त्यामुळे हे आहे ना, सर्वोच्च बनण्याचा स्ट्रेस हा माणसाला मारतोय.
<laughs> नाही नाही, म्हणजे सेल्फ इमेजच्या पण जास्त प्रेमात नाही पडलं पाहिजे लोकांनी.
एक जे आहे ते सुखात राहा, जाऊ दे, प्रेमात पडलं नाही पाहिजे. हा, मग कसं वाटतंय तुला, कसं वाटतंय माझ्याबद्दल वगैरे, जाऊ दे.
अं, हा.
पूर्वी लोक काय बघत पण नव्हती, अख्खा संसार करून पुढे निघायची, ऐंशी वर्ष चालायची.
हो हो हो. हम्म.
आता लिव्ह इन करून आणि तुमचं एक आधी दहा पंधरा वेळ भेटून सुद्धा महिन्याभरात घटस्फोट होतात.
घटस्फोट होतात ते.
सो हे सगळे कारण याचे आहेत की सेल्फ सेंट्रिक, स्वकेंद्रित आणि मलाच सगळं पाहिजे या हिशोबाने झालंय.
हो हो. पाहिजे. हम्म.
पूर्वी लोक चहाला तर पहिल्यांदा दुसऱ्याला द्यायचे, आता चहा घेतात.
हो
म्हणजे पूर्वी अख्ख्या सगळ्यांना पंक्तीत वाढल्यानंतर लोक जेवायला बसायचे, आता लोणचं जरी ठेवलं तरी चाटून बघतात.
हो. आता <laughs>
त्यामुळे ही जी आहे ना <laughs> वेग धारण केलाय आपण, वेग धारण केल्यालाच अडचणीचं झालं. बघू आता ते काय.
हे समूहात राहायचं जे कौशल्य होतं ना ते हे टेक्नॉलॉजीमुळं अं, ते असं लुप्त पावत चाललंय.
अहो गाडी जर मला गुगल मॅप वाली बाई सांगते कुठं वळायचं तर मी काच खाली घेणारच नाही ना. काच खाली घेतल्या मला गावातली लोक दिसली असती ना.
नाही, बरोबर आहे. हम्म. <laughs>
आणि आता ते काळ्या काचा करणारे पण महाभाग असतात, ते तर मी सगळ्यात मला ते भित्री लोक वाटतात.
हो. <laughs> हम्म.
म्हणजे आम्ही आत काय करू ते तुम्हाला दिसलं नाही पाहिजे आणि तुमचं आम्ही बघणारच नाही.
हो.
या याच्यामुळं असे मधले जे पडदे आहेत ते छातीचा कुठला पडदा तुटलाय ते तुला कळणार पण नाही, आणि म्हणून मग विकेट पडतात.
कळणार नाही, बरोबर. बरोबर.
अर्थात काही वेळा ह्याच्या व्यक्तिगत कारण असतील, शारीरिक समस्या असतील, ते आपल्याला माहित नाही, पण स्वतःहून इम्पोज केलेल्या ज्या समस्या आहेत त्याची चर्चा करतो आपण आता.
हम्म. केलेलं पण हे आहेच ना, म्हणजे आता एखाद्या टीनेज मुलाचं किंवा मुलीला विचारलं की तुझ्या आयुष्यातल्या दहा समस्या कोणत्या, तर ज्या आपल्या काळातल्या किंवा आपल्या आधीच्या पिढीच्या होत्या त्या आणि ह्यांच्या हे कम्पेअरच होऊ शकणार नाही म्हणजे.
बरोबर आहे. फ्रेंड सर्कल सुद्धा लोकांची शोसाठी झाली आहेत सगळ्या गोष्टी.
हो.
आता आपण म्हणजे एखादी भाजी चांगली झाली तर किंवा पिझ्झा आणला तर ते खायच्या आधी फोटो काढला जातो आणि त्यामुळे काय होतं की आपण एन्जॉय करत नाही आयुष्य.
हम्म. हम्म हम्म. त्या क्षणात तर तुम्ही राहत नाही, म्हणजे तुम्ही कायम अ, त्याला काहीतरी अशी व्हॅल्यू अटॅच करत राहता, म्हणजे अशी जिची काही गरज नाही. म्हणजे तो फोटो काढला तर काय करायचं ते फोटोचं नुसतं काढून मग तो टाक इंस्टाग्रामला, टाक फेसबुकला, फेसबुकला आणि इंस्टाग्रामला टाकला मग किती व्ह्यूज आले तर तो अर्ध्या तासांनी चेक कर.
अजून एक मुद्दा येतो म्हणजे पूर्वी माणूस पूर्ण भूक लागल्यानंतर जेवायचा.
जेवायचा, हो.
हा, असं आग पडण्याचं म्हणतो आपण.
नाही, अजूनही अजूनही तेच म्हणतात, म्हणजे जे काय म्हणता येईल फिटनेसमधले तज्ज्ञ आहेत ना, तुम्हाला प्रॉपर तीन वेळा भूक लागली पाहिजे आणि सात ते आठ तास काही कशाचाही आधार न घेता गाढ झोप लागली पाहिजे.
हा
ह्या दोन गोष्टी होत असतील तर ते तुम्ही म्हण- समजायचं फिट आहे तुम्ही.
हा
आता ही भूक का ला- आता ही भूक का लागत नाही तर तुम्ही <laughs> ते दर दोन हा खाता येते, म्हणजे फक्त जिभेसाठी खाताय तर ते मग त्रासदायक होणार ते.
दिसलं काय की खाताय ना, दिसलं काय की खाताय. त्यामुळं त्यामुळं मग ते डायजेशन सिस्टीम आणि तिथून मग उलट्या प्रवाहाने काही अवयव निकामी होणे.
हो हो. बरोबर.
चालते, ओके. आता आपण सगळ्यांनीच काळजी घेऊ.
हम्म.
रॅट रेस पण कमी करून ॲम्बिशन्स जरा आहेत त्या म्हणजे ज्या शक्य आहेत त्या ठीक आहे, नाही झालं तर ॲडजस्ट करून समाधानी राहा.
हा म्हणजे
आणि
हा एकांगी अ, नुसतं म्हणजे एकसुरीपणा न ठेवता अ, त्याला काय म्हणता येईल असं थोडं बॅलन्स साधायचा प्रयत्न करावा लोकांनी.
हा मेला तर देशासाठी मेला लवकर तर ठीक आहे ना, पण स्वतःसाठीच लवकर मरतोय त्याच्या बॉससाठी
हो, तर नाही नाही, त्याचा त्याचा नाही <laughs> त्याचा उपयोग नाहीये.
असं होतंय.
हम्म.
चालेल, आपण एखाद्या पुढच्या भागामध्ये बॉसिंग या विषयावर सुद्धा एक, एक चर्चा करणार आहोत.
हो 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 हो, नक्की.
ओके.